नमस्कार. आज माझ्यासोबत लीलाबाई काळे, ज्या मालेगावहून आलेत. माझे एक परममित्र आहेत डॉक्टर जितूभाई कुटुमुटिया म्हणून, मालेगावमध्ये खूप छान काम करतात ते, अल्टरनेटिव्ह मेडिसिनमध्ये लोकांना प्रचार प्रसाराचं काम करतात. त्यांनी इकडे पाठवलं होतं. लंग कॅन्सरची केस आहे. मला वाटतं नोव्हेंबर 2024 मध्ये तुम्ही आला होतात.
नोव्हेंबर 2024.
त्यावेळेला ज्यावेळेला आलात त्यावेळेला यांची स्थिती कशी होती आणि काय नंतर फरक झाला हे थोडंसं सांगा.
ॲक्च्युली नोव्हेंबर 2024ला ज्यावेळेस आलो त्यावेळेस आईची परिस्थिती फार नाजूक होती. नाजूक म्हणण्यापेक्षा डॉक्टरांनी नाही सांगितलेलं पेशंट होतं. आणि इथं आल्यानंतर तिसऱ्या ते चौथ्या दिवशी आई स्वतः चालायला लागली ना आई, चौथ्या दिवशी साधारणतः स्वतः चालायला लागली आणि मग तिथून पुढे इम्प्रुव्हमेंट.
हो.
कसं घेऊन आला होतात त्यांना? त्रास
चालताच येत नव्हतं, दोघा साईडनी धरून आणि
मांडीवर
दोघा बाजूनी धरायला लागायचं,
दोघं बाजूनी धरून घेऊन,
मांडी
झोपून आणलं
हो झोपून, म्हणजे येताना तर आई पूर्ण झोपूनच आली होती,
झोपून आलं.
होतं. आता इथे आलात त्यावेळेला तुमची कंडिशन कशी होती आणि त्यामध्ये काय काय फरक जाणवतो तुम्हाला?
म्हणजे सुधच नव्हती कोणत्याच गोष्टीची.
मी तेव्हा झोपून आले ते इथं मालिश झाले, तसं तुम्ही सांगितलं तसं केलं मी, तर तुम्हाला बरोबर फरक पडला. मग बोलता यायला लागलं, चालता यायला लागलं.
येस,
खोकला कमी झाला.
खोकत.
ब्रेनमध्ये पण मेटास्टॅसिस होतं आणि त्यामुळे त्यांच्या बोलण्यामध्ये अडखळपणा होता. एका बाजूला पॅरालिसिस झाल्यासारखं हातपाय जड होते, बरोबर, आणि त्यामुळे चालता फिरायला पण त्रास होत होता.
हो.
हो
एकसारखा खोकला असायचा.
हो, फार
इथंच इलाज झाला सगळा, चालायचं सुद्धा इथेच इलाज झाला.
आता स्वतः स्वतः चालू फिरू शकता.
हो.
तर पुन्हा 10 दिवस तुम्ही इथे आलाय.
हो.
आता काय काय फरक जाणवतोय?
आता म्हणजे काही असं मी आजारी असं वाटत नाही मला, वाटत नाही.
वाटत नाहीये.
आता काही कुठं दुखत नाही, काही नाही.
मग
फिरा वाटतं, खा वाटतं.
आता न कोणी पकडता तुमचं तुम्ही चालू फिरू शकता.
हो, चालू शकते.
येस.
पळू शकता आता, चालू काय. <laughs>
आता पुन्हा 10 दिवस आलात, आता काय काय वाटतंय?
आता तर काही दुखत नाही माझं.
काही दुखत नाही.
आता चालायला बी काहीच नाही. मी चालू शकते, फिरू शकते, एकटी जाऊ शकते.
नोव्हेंबरच्या अगोदर तुमचे काही बाहेर ट्रीटमेंट चालू होत्या, त्यावेळेला काय काय ट्रीटमेंट घेतली होती?
हो,
त्यामुळे
केमो घेतले होते आम्ही, जवळपास 16 केमो झाले आईचे टोटल.
त्यासाठी किती खर्च आला होता?
5.5 ते 6 लाखाच्या आसपास.
एवढा खर्च करून सुद्धा काही गुण आला होता का?
गुण आला काय त्यांनी नाही सांगून दिलं, सेवा करा म्हणे.
घरी सेवा करायला सांगितलं.
हो,
बर, मग अशा कंडिशन मध्ये इथे आलात.
अशा कंडिशनमध्ये इथे आलो.
घेऊन आलो.
तर ॲक्च्युली मी पहिल्या दिवशी केमो घेतला आणि सेकंड डेला मी इकडे निघालो डायरेक्ट, की म्हटलं आता कसं केमो घ्यायला जायचंच नाही, तर डॉक्टरांचं तोंडच पाहायचं नाही म्हटलं, वैतागलो होतो.
बर,
जवळपास 4 महिने.
काय 4 महिने आम्ही कंटिन्यू दवाखान्यात होतो. हप्त्यातून 4 दिवस दवाखान्यात असायचो. त्याच्यामुळे मग फार वैतागलो होतो आणि म्हटलं आता ना त्या दवाखान्यात जायचंच नाही. मग ते आमचे मित्र जितूभाई कुटमुडी आहे, त्यांनी सांगितलं की तुम्ही कोल्हापूर जा, एकदम निसर्गरम्य वातावरण आहे, छान वातावरण आहे, रिझल्ट चांगला आहे. मग त्यांनी सांगितलं नितीन पाटील सर आपल्या इथे येऊन गेले मालेगावला.
Yes yes.
आणि त्याच्यानंतर मग त्यांनी आम्हाला बरंच गायडन्स केलं, सगळं सांगितलं, तुम्हालाही फोन लावला वाटतं त्यांनी. आणि मग आम्ही इकडं आलो. इकडं आलो तर इकडे चमत्कारच झाला असं समजायचं, खरोखर चमत्कार झाला.
आता गेल्या 3 महिन्यात आणि काही उपचार केले का?
नाही, काही नाही केलं.
नाही, काहीच नाही.
दवाखान्यातसुद्धा नाही केलं, गोळीसुद्धा घेतली.
बरं, आता घरामध्ये shivambu चालू आहे.
हो.
हो,
काय काय खाण्यापिण्यामध्ये काय काय घेता?
जे तुम्ही सांगितलं तेच खाल्लं आम्ही.
सगळं diet पूर्णपणे नैसर्गिक diet घेऊन आज तुम्ही पूर्णपणे बरे आहात.
पूर्ण. हो हो हो,
हो.
मग हे चमत्कार झालाय.
चमत्कार, 100% चमत्कार.
हा, खुश आहात का?
हो सर.
फार खुश आहे.
हा, कुटुंबीय सर काय म्हणतात?
त्यांनी
त्यांच्याकडे मी नंतर 2, 3, 5-6 वेळेस गेलो.
मला बोलवतं त्यांनी.
त्यांनी आईलाही बोलवलं होतं, आईलाही बघितलं त्यांनी. त्यांनी आईला बघितलं तर ते मला बोलले म्हणे अरे वा छान झालं म्हणे.
मागच्या वेळेला आला त्यावेळेला स्पेशल गाडी करून आला होता, आता स्वतः बसने आलाय.
हो हो, बसने आलोय आता.
आता बसमध्ये चढते, ट्रेनमध्ये चढते, उतरते, सगळं करते.
हो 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 हो.
येस. हा, तर या त्यांच्या सुनबाई आहेत. काय काय फरक जाणवतो त्यांच्यामध्ये?
भरपूर फरक जाणवतोय ना.
बर
पहिले चालता येत नव्हतं, आता चालायला लागले. भूक पण लागते आता त्यांना.
बर बर. म्हणजे इथं सांगितलं त्या पद्धतीनं तुम्ही सुद्धा यांच्याबरोबर उपचार घेतले होते.
हो.
काय राहिला तुमचा एक्सपिरियन्स?
छान.
खूप छान राहिला.
हो.
हा, हलकं वाटतंय का तुमचं तुम्हाला?
हो, हलकं वाटतं.
येस, व्हेरी गुड. खूप खूप धन्यवाद. तुमच्या जीवनामध्ये नेहमी अशाच पद्धतीची स्वासंपन्नता लाभत राहू दे. धन्यवाद.